जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. कॉलनीतून वरतून बघणाऱ्या ताई माई सगळ्यांना, काका, जय महाराष्ट्र. इथे मी एकच सांगू इच्छिते, ही जी लढाई आहे ही निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी आहे. पक्ष ज्या ज्या आदरणीय उद्धव साहेबांनी तुम्हाला कचऱ्यातून उचलून तुम्हाला मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवलं, त्याच उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या गद्दारांना त्यांची जागा दाखवण्यासाठी ही लढाई आहे एका निष्ठावंत सैनिकाची. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये, काकू आवाज येतोय का? येणाऱ्या निवडणुकीला म्हणजे 13 तारखेला पहिली मशीन, पहिल्या मशीनवरती 3 नंबरचं बटन संजोग भिकू वाघेरे पाटील यांची आहे. त्या मशालच्या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून 7 सेकंद जोपर्यंत तो आवाज बंद होत नाही आणि मशीन मधून जोपर्यंत मशाल आणि संजोग वगैरे हे नाव बाहेर येत नाही तोपर्यंत ते बटन सोडायचं नाहीये, कारण आपलं मतदान ते बाद करू शकतात. आमच्या भागातलं मतदान झालेलं आहे, अनुभवाने सांगते. ही लोक आपल्याला पटकन म्हणतात वाजवा आणि बटन बोट काढा, तर काढायचं नाही जोपर्यंत आपल्या उमेदवाराची चिठ्ठी बाहेर येत नाही तोपर्यंत. निष्ठावंत विरुद्ध निष्ठावंतांच्या विरोधात गद्दार उभा केलेला आहे. तसंच धनशक्ती याच्या विरोधामध्ये ही सगळी जनशक्ती आहे. ही तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अस्तित्वाची ही लढाई आहे. कारण तर ही लोक म्हणतात अब की बार 400 पार, क्योंकि हमें भारत का संविधान बदलना है. जर भारताचं संविधान बदललं तर तुम्हाला मला आपल्या सगळ्यांच्या बोकांडी मनुस्मृती येईल आणि आपल्याला गुलाम म्हणून राहावं लागेल. त्याच्यामुळे ही आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. ही फक्त एका उद्धव ठाकरे आणि शरद पवार या व्यक्तीची लढाई नसून तर ही प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई आहे. बायकांना, तुम्ही काकू इकडे बघायला, मणिपूरची जी हालत झाली ना, बायकांची नग्न धिंड काढली, त्याची आपल्या महाराष्ट्रामध्ये व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे विचार करून मशालीचं चिन्ह आपण बटन प्रेस करायचं आहे आणि या उमेदवाराला निवडून आणायचं आहे आणि हक्काने मतदान करायचं आणि हक्काने या माणसाला म्हणायचं आम्ही तुला निवडून दिलेलं आहे, आमच्यासाठी आवाज उठव म्हणून. एवढंच बोलते आणि पुढे चालते, अजून पुढे बोलते. जय महाराष्ट्र.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.